Sangli वारणावतीमध्ये भल्या मोठ्या अजगराचे रेस्क्यू. चांदोली परिसरातील बफर झोन परिसरातील मानवी वस्तीत अजगराचे मोठे साम्राज्य बनले आहे. परिसरातील मंदूर येथील वारणावती वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात अजगराचे साम्राज्य दिसून येते आहे. गेल्या वर्षभरात पाच ते सहा वेळा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे रेस्क्यू करण्यात आले. तर रात्री वारणावती येथील बस स्थानकाजवळील एका टेलर्सच्या दुकानाजवळ भला मोठा अजगर रेस्क्यू करण्यात आला. साधारणतः तीस ते पस पंचवीस ते तीस किलो वजनाचा अजगर होता आणि त्याच ठिकाणी दुसरा घोणस जातीचा सर्प होता. मात्र घोणस सर्प अंधारात गायब झाला आहे. त्यामुळे नागरिकांच्यात भीतीचं वातावरण आहे. मात्र अजगरावर लक्ष ठेवून असलेल्या नागरिकांनी येथील मोठ्या स्थानिक नागरिकांनी प्लॅनेट अर्थ फाउंडेशन शिराळा यांच्या संयोगाने स्थानिक कार्यकर्ते यांच्या मदतीने आणि अथांग प्रयत्नाने त्यांचे रेस्क्यू करण्यात आले. यामध्ये बघ्याची तोबा गर्दी जमली होती आणि त्याला सह्याद्रीच्या व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात आले. शेड्यूल वनमध्ये अजगर या वन्य जीवाची गणना केली जाते. Bureau report, S B N Marathi, Sangli.